आपल्या राहुरी फॅक्टरीतल्या अंबिकानगरमध्ये इनलिगल मस्जिद उभारलेली आहे. तिथल्या महिला, तिथले पुरुष, सगळे हिंदू समाज त्या मस्जिदीच्या भोंग्याने त्रस्त झालेला आहे. ती मस्जिद बांधताना कुठलीही परवानगी न घेता बांधली गेलेली आहे. येत्या 8 तारखेला सकाळी 9:30 वाजता संग्राम जगताप भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सकल हिंदू समाज तिथं आरती करायला येणार आहे. तसंच तिथलं झाल्यानंतर कोल्हारच्या पुलाच्या शेजारी एक अशीच इनलिगल मस्जिद आपल्या हिंदू माणसाच्या जमिनीवर पण उभारण्यात आलेली आहे. ती सुद्धा प्रशासनाने लवकरात लवकर जर काढली नाही तर त्या दिवशी मोर्चा नेऊन आम्ही ती काढून टाकू, अशी प्रशासनाला आम्ही पहिले विनंती करतो. आणि ह्याच्यानंतर जे काही घडेल त्याला जबाबदार पूर्णपणे प्रशासन राहील.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.